नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पदभरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत तेजस्विना वधितमस्तू. हिवरा शिक्षण संस्था, हिवरा संगम, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ द्वारा संचालित एच ई एस माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, हिवरा संगम, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ येथे स्वयं अर्थसहाय्यित तत्वावर आधारित विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयासाठी पाहिजेत मानधन तत्वावर, तसेच विना अनुदानित वर्ग आठवी, नववी आणि दहावीकरिता. पदाचा कालावधी शैक्षणिक सत्र सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक एक, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक. शैक्षणिक पात्रता एम एस सी गणित, एम एस सी भौतिकशास्त्र, बी एड म्हणजेच M S C mathematics, M S C physics, B Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. पदसंख्या एक जागा. अध्यापनाचे विषय गणित आणि भौतिकशास्त्र म्हणजेच मॅथमॅटिक्स आणि फिजिक्स हे दोन विषय शिकवायचे आहे. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक. शैक्षणिक पात्रता एम एस सी जीवशास्त्र, एम एस सी रसायनशास्त्र, बी एड. शैक्षणिक पात्रता पहा, M S C biology, M S C chemistry, त्याचबरोबर बी एड. पदसंख्या एक जागा. अध्यापनाचे विषय जीवशास्त्र आणि रसायनशास्त्र. अनुक्रमांक तीन, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक विना अनुदानित. शैक्षणिक पात्रता बी एस सी विज्ञान, बी एड. पदसंख्या एक जागा. अध्यापनाचे विषय विज्ञान. अनुक्रमांक चार, पदाचे नाव माध्यमिक शिक्षक विना अनुदानित वर्ग आठवी, नववी आणि दहावीकरिता. शैक्षणिक पात्रता बी ए कला म्हणजे B A art, B Ed. पदसंख्या एक जागा. अध्यापनाचे विषय कला. सूचना: मुलाखतीचा दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस. मुलाखतीचा दिवस शनिवार. मुलाखतीचे स्थळ कार्यालय, हिवरा शिक्षण संस्था, हिवरा संगम, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. मुलाखतीची वेळ सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी म्हणजेच सकाळी साडेदहा वाजता. टीप: पात्र उमेदवारांनी स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह मुलाखतीस हजर राहावे. ह्या नियुक्त्या शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस ह्या कालावधीसाठी आहेत. श्री मोरेश्वर भ पांडे अध्यक्ष, श्री निळकंठ कृ देशपांडे संचालक, श्री बालाजी प्र घाटगे मुख्याध्यापक, श्री सतीश भ पांडे व्यवस्थापक. जाहिरात क्रमांक दोन, श्री संताजी ज्ञान प्रसारक मंडळ, वणी, संताजी English medium school, Wani. Designation, हुद्दा किंवा पदाचे नाव असिस्टंट टीचर. विषय इंग्लिश, हिस्ट्री. व्हेकन्सी एक. Qualification B A oblique M A plus B Ed.
त्यानंतर आहे प- पदाचे नाव असिस्टंट टीचर सायन्स, वेकन्सी एक जागा, qualification B S C oblique M S C plus B Ed. त्यानंतरचे पद आहे म्युझिक अँड डॅन्स टीचर, एक जागा, क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट विथ स्पेशलायझेशन. त्यानंतरचे पद आहे फिजिकल एज्युकेशन टीचर, वेकन्सी एक जागा, qualification B A oblique M A plus B P Ed. Information आहे, submit your application to office till date सहा जुलै दोन हजार चोवीस, time eight A M to five P M. Interview on seven July two thousand twenty four Sunday साडेदहा वाजता, सकाळी साडेदहा वाजता. म्हणजेच इंटरव्ह्यू आहे सात जुलै दोन हजार चोवीसला रविवारला साडेदहा वाजता सकाळी. प्रेसिडेंट श्री संताजी ज्ञानप्रसारक मंडळ, वणी, संताजी चौक, वणी, डिस्ट्रिक्ट यवतमाळ. कॉन्टॅक्ट नंबर तीन संपर्क क्रमांक संपर्क करण्यासाठी दिले आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.